लाल भोपळा आणि गव्हाच्या पिठापासून आज आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याची भाजी म्हटलं की मुलं बिलकुल तोंडात घालत नाहीत. त्यांना जर तुम्ही असा नाश्ता तयार करून दिलात तर ते आवडीने खातील किंवा मागून मागून खातील. असा मस्त नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. तर इथे मी मला हवा असलेला लाल भोपळा जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता याला स्वच्छ करून घ्यायचं. ह्याची मधली बाजू स्वच्छ करून घेतलेली आहे. बाहेरची साल जी आहे ती सुद्धा आपण काढून टाकायची. आता हा पिकलेला असल्यामुळे साल ह्याची जाड आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित ह्याची साल काढून टाकूया. आणि यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे भोपळ्याला. स्वच्छ धुतल्यानंतर किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर 1 कप आपला भोपळा होईल इतका आपल्याला किस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे मस्त असं या पद्धतीने किसून घेते आहे. 1 कप लाल भोपळा मी घेतलेला आहे किसलेला. यामध्येच आता रवा घालणार आहोत. रवा जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. तर इथे मी 3 मोठे चमचे रवा घातलेला आहे. आता हा मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, रवा जो आहे तो भोपळ्याच्या पाण्यामध्ये चांगला नरम पडेल, त्यामुळे रवा अगोदर घालायचा आहे. आता याला 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे रवा जो आहे तो चांगला फुलून येईल. आता तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करूया. इथे मी 3 ते 4 मिरची घेतलेली आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. हे आपण पाणी न घालता जाड असं वाटून घ्यायचं आहे. आता हा जो ठेचा आहे तो आपण भोपळ्यामध्ये घालूया. सर्व व्यवस्थित मी काढून घेते आहे. 5 मिनिटांमध्ये आपलं रवा जो आहे तो पण थोडासा नरम पडलेला आहे. यामध्येच बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर मी घेतलेली आहे, साधारण 1 छोटी वाटी. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. लाल भोपळ्याची भाजी कुणाला जरी आवडत नसली तरी मला खूप लाल भोपळ्याची भाजी आवडते. मस्त तेलावर शिजवलेला लाल भोपळा खूप सुंदर लागतो. आता इथे मी घेतलेला आहे बेसन, तर 2 मोठे चमचे मी बेसन घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यानंतर काही मसाले आपण घालणार आहोत. तर इथे मी धणा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा मिक्स मसाला, ज्यामध्ये गरम मसाला पण आहे आणि लाल तिखट पण आहे. तर आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला वेगळा घालू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन घातल्यामुळे आपला नाश्ता जो आहे तो चांगला मस्त खुसखुशीत तयार होईल, त्याकरता आपण इथे रवा आणि बेसन वापरलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकता वाटेल तेवढं पाणी घालून घट्ट पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर गव्हाचं पीठ जे आहे ते आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. सध्या मी 1 कप घेतलेला आहे, तर लागलं तर आपण यामध्ये गव्हाचं पीठ वाढवणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेते आहे. भोपळ्यामध्ये किती पाणी आहे त्यानुसारच पाण्याचं प्रमाण ठरणार आहे. पण इथे आता बघा भोपळा जास्त झालेला आहे आणि पीठ कमी झालेलं आहे, त्यामुळे मी अर्धा कप पीठ इथे वाढवलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मी तयार करून घेते. आता हे परफेक्ट प्रमाण होऊन जाईल.
तर आज आपण इथे लाल भोपळ्याचा पराठा तयार करणार आहोत. तुम्ही याच पिठाचं लाल भोपळ्याच्या पुऱ्या देखील तयार करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला तेलाचा जास्त वापर करायचा नसेल किंवा उन्हाळ्यामध्ये तेलाचं खायला आपल्याला जास्त आवडत नाही, त्यामुळे इथे मी आज पराठा तयार करणार आहे. तर 1 चमचा तेल मी वरून घातलेला आहे आणि हे पीठ बघा मस्त असं स्मूथ तयार करून घेतलेलं आहे. पुरी जर करणार असाल तर थोडं अजून हे पीठ घट्ट तयार करा. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे. ह्याला आपण विश्रांतीसाठी ठेवणार नाही आहोत, कारण ह्याला पाणी सुटेल आणि ते पीठ सैल होईल, त्यामुळे विश्रांतीसाठी हे पीठ ठेवायचं नाही. ह्याची आपल्याला आवश्यकतेनुसार आपण गोळे तयार करून घ्यायची आणि आता ह्याचा आपण पराठा तयार करूया. लाल भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तो गुणधर्माने थंड आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अशा थंड असलेल्या भाज्या आपल्याला सेवन करणं फार गरजेचं आहे. जर भाज्या खात नसतील तर मग अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही करून मुलांना देऊ शकता. तर इथे आज मस्त असा आपण हा पराठा तयार करून घेऊया. जर पराठा लाटताना तो जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा लाटायचा. पराठा म्हटला की तो थोडासा जाड असतो, त्यामुळे मी इथे थोडासा जाडच ठेवणार आहे. आता ह्याचे काठ जे आहेत ते चांगले गोल गरगरीत होत नाही, तर हाताने थोडेसे आपण सारखे करून घ्यायचे किंवा जर तुम्हाला एकदम गोल गरगरीत हवा असेल तर मग डब्याच्या झाकणाने ह्याला कट करून घेऊ शकता. तर मी असे हातानेच ह्याला व्यवस्थित करून घेते. या पद्धतीने मी व्यवस्थित असा हा पराठा तयार करून घेतलेला आहे आणि थोडासा जाड ठेवलेला आहे. तर इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी ठेवून देते आणि काही पराठे मी तयार करून घेते याच पद्धतीने. तर इथे आता मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल लावून घेते अगोदर, कारण हा लोखंडाचा तवा आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा पराठा जो आहे तो आपण मस्त असा शेकून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम जी आहे किंवा गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला खरपूस हा पराठा तयार करून घ्यायचा आहे. मऊ ठेवायचा नाही आहे, तर आपल्याला असा थोडासा खुसखुशीत असा हा पराठा तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे गॅसची आच जी आहे ती कमी ठेवा. तर आता कमी आचेवर आपल्याला उलटसुलट करत हा पराठा मस्त असा शेकून घ्यायचा आहे. खायला मस्त वाटतो अगदी आणि ह्याला चवही खूप छान आहे. तुम्ही एकदा केलात तर नेहमी बनवाल, इतका मस्त हा पराठा तयार होतो. पुरीही तयार करून घेऊ शकता ह्याची तुम्ही. दोन्ही साईडने मस्त असा खरपूस आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे आणि आपला नाश्ता जो आहे तो या पद्धतीने आपण आता तयार करून घेतलेला आहे. बघा मस्त असा हा पराठा तयार झालेला आहे. अगदी मस्त पराठे हे तयार होतात, लहान मुलांनाही आवडतील इतके छान होतात. फक्त लहान मुलांसाठी तयार करणार असाल तर तिखटचं प्रमाण कमी करा, मिरची कमी घाला, म्हणजे मग मुलंसुद्धा हा पराठा खाऊ शकतील. तर घेतलेल्या साहित्यापासून 7 पराठे तयार झालेले आहेत. दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. नुसताही खूप छान लागतो, मुलांना टिफिनला देऊ शकता. अगदी घरच्या साहित्यात मस्त पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.